खरं म्हणजे देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर वेगवेगळे जे सेक्टर आहेत या सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या, या सेक्टरमध्ये टेक्नॉलॉजी आली, दर्जावाढ झाली, आंतरराष्ट्रीय स्तरावरची मानकं आपण घेतली आणि त्यातनंच आपलं ऊर्जा क्षेत्र जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात परिवर्तित झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण जवळपास तीस हजार मेगावॅटची कॅपॅसिटी तयार केली आणि गेल्या तीन वर्षामध्ये आपण जी कॅपॅसिटी तयार करायला घेतली, जी ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे, ती पंचेचाळीस हजार मेगावॅटची आहे. म्हणजे महाराष्ट्राला पूर्णपणे ऊर्जेच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे. कारण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जात असताना मोठ्या प्रमाणात डेटा सेंटरची इन्व्हेस्टमेंट असेल, <clears throat> मोबिलिटीचं ट्रान्झिशन म्हणजे मोठ्या प्रमाणात ई व्हेकल्स असतील, प्रत्येक गोष्टीला वीज लागणार आहे. त्यामुळे विजेच्या वापराचा आपला जो दर आहे हा गेल्या पंचवीस वर्षात जो होता त्याच्यापेक्षा चार पट आपला वापराचा दर हा पुढचे पंधरा वीस वर्ष राहणार आहे. आणि जर आपण ऊर्जा स्वयंपूर्ण राहिलो नाही तर आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे, माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीनी सगळ्या राज्यांना सांगितलं की दहा वर्षाचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करा. जनरेशन असेल, ट्रान्समिशन असेल, डिस्ट्रीब्युशन असेल, अशा तिन्ही कंपन्यांमध्ये रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करून त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आणि नवीन कॉरिडॉर हे तयार करा. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी आपला दोन हजार पस्तीस पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला आणि जवळपास दोन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ऊर्जा क्षेत्रामध्ये आम्ही करतो आणि केंद्र सरकार, भारत सरकार ही आम्हाला त्याच्यामध्ये विशेष मदत करते आहे. त्यातनं ट्रान्समिशनचे नवीन कॉरिडॉर्स तयार होत आहेत, त्यातनं मोठ्या प्रमाणात ग्रीन पॉवरची निर्मिती आपण करतो, डिस्ट्रीब्युशनचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आणि रिलायबिलिटी, कारण आज आपल्याला माहिती आहे की आता विजेची कमतरता आपल्याकडे उरली नाही, तरीही अनेक वेळा पॉवर फेलियर होतं. याचं कारण नुसती वीज तयार करून चालत नाही, तर डिस्ट्रीब्युशनचं आणि ट्रान्समिशनचं इन्फ्रास्ट्रक्चरही आपल्याला तेवढ्याच वेगानं तयार करावं लागतं. मला आज आनंद वाटतो की वर्षानुवर्ष रखडलेले जे ट्रान्समिशन कॉरिडॉर्स होते ते कॉरिडॉर्स आता आपण पूर्णत्वास आणले आणि अजून आठ कॉरिडॉर नव्याने जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाचे त्याच्या कामाची सुरुवात आपण केली, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये विजेचं वहन करणं आणि परिपूर्ण वीज देणं या संदर्भात कुठेही महाराष्ट्र मागे राहणार नाही. केंद्र सरकारने आर डी एस एस सारखी स्कीम आणली. जवळपास एकोणतीस हजार कोटी रुपये भारत सरकारने महाराष्ट्राला दिले आणि त्यातनं आपलं डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क, नवीन ट्रान्सफॉर्मर्स असतील, नवीन उपकेंद्र असतील, याची अतिशय वेगानं काम आपण चालू केलं. मला हा विश्वास आहे की पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय रिलायबल अशा प्रकारचं पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण निश्चितपणे तयार करू. मला हे देखील सांगितलं पाहिजे की आपण देशातली नाही, जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरची स्कीम हातामध्ये घेतली. आपल्या शेती क्षेत्राला, ॲग्रिकल्चरला सोळा हजार मेगावॅटची वीज आपल्याला पुरवावी लागते. आम्ही निर्णय केला सगळे ॲग्रिकल्चर फीडर हे आम्ही सोलरवर नेऊ आणि शंभर टक्के सोलर पॉवर आम्ही ॲग्रिकल्चरला देऊ. आणि सोळा हजार मेगावॅटचं काम आमचं सुरू आहे. चार ते साडेचार हजार मेगावॅटचं काम आता पूर्णत्वास येत आहे आणि डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅटचं काम आम्ही पूर्ण करू आणि शेतीला संपूर्ण वीज ही आम्ही सोलरची त्या ठिकाणी देऊ. त्याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा हा आहे की आमचे शेतकरी म्हणतात अर्धे दिवस दिवसा पॉवर देता, अर्धे दिवस रात्री देता, शेतकऱ्यांनी रात्री शेतात काम का करायचं? आणि त्यांचा प्रश्न खरा आहे. पण एकदा हे काम झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज आम्ही शेतीमध्ये देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची चिंता करावी लागणार नाही. दुसरं, याचा राज्याला फायदा काय आहे, तर आपण शेतकऱ्याला आठ रुप आपले जी वीज देतो त्याची कॉस्ट राज्याला आठ रुपये पडते. आणि आता राज्याने, आपल्याला माहिती आहे, बळीराजा योजनेच्या अंतर्गत शेतपंपाची वीज ही मोफत केली आहे. पूर्वी पण आपण सव्वा रुपया घ्यायचो, त्यामुळे सव्वा रुपयाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी पावणे सात रुपये हे आपण सबसिडीच्या रूपानं द्यायचो. आता आपण ही जी सोलरची वीज आहे ही ॲव्हरेज आपल्याला दोन रुपये ऐंशी पैशापासनं तीन रुपये नऊ पैशापर्यंत, म्हणजे ॲव्हरेज काढलं तर दोन नव्वद ते तीन रुपयाचं ॲव्हरेज येईल, या ॲव्हरेजनी पडणार आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर जवळपास पाच रुपयाची सबसिडी ही आपण त्याच्यावर वाचवणार आहोत. त्यामुळे बजेटमधली सबसिडी पण वाचणार आहे आणि त्याच्यामुळे उद्योगावर जो शेतीच्या विजेचा भार आपण टाकत होतो तो भार देखील आपण कमी करतो. आणि याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की नुकतंच महाराष्ट्राने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पाच वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये विजेचे दर काय राहतील आपल्याला त्याची पिटिशन करावी लागते आणि एम ई आर सी त्याचा निकाल देतो आणि एम ई आर सीच्या निकालाप्रमाणेच दर ठरतात, त्याच्यापेक्षा कमी दर घेता येत नाही आणि जास्त दर घेता येत नाही. यापूर्वीचे पंधरा वर्ष एम ई आर सीच्या निर्णयाप्रमाणे दोन हजार पाच पासनं आपण जर बघितलं दरवर्षी विजेचे भाव महाराष्ट्रामध्ये नऊ टक्क्यांनी वाढले, दरवर्षी नऊ टक्क्याने. पण आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरवर्षी विजेचे भाव दोन दोन टक्क्याने कमी होत जातील, म्हणजे पंचवीस पेक्षा तीस पर्यंत हे भाव जवळपास दहा टक्क्याने कमी असतील. म्हणजे आता विजेचे दर वाढण्याचा विषय संपलाय, आता विजेचे दर कमी होणार आहे. आणि इंडस्ट्रीमध्ये विशेषतः इंडस्ट्रीची मागणी असायची की दर तर कमी कराच, पण पाच वर्ष आमचे दर स्थिर ठेवा. आता इंडस्ट्रीचे दर पाच वर्ष स्थिर नाही, तर इंडस्ट्रीचे दर दर वर्षी आम्ही कमी करणार आहोत आणि आज जेवढं इंडस्ट्री रेट देते आहे त्यापेक्षा कमी दर दोन हजार तीस साली इंडस्ट्री देईल. त्यामुळे अतिशय प्रेडिक्टेबल अशा प्रकारचा वीज पुरवठा आज इंडस्ट्रीला देण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मी खट्टर साहेबांना एक अजून लक्षात आणून देतो की हम लोगों ने महाराष्ट्र को पंप स्टोरेज का हब तैयार करने का निर्णय किया, क्योंकि हमारे पास गुजरात और राजस्थान जैसा रेगिस्तान नहीं है, तो हम सोलर में उतने बड़े इस प्रकार के प्लांट्स नहीं लगा सकते, लेकिन हमारे पास वेस्टर्न घाट है. हमने वेस्टर्न घाट को लिवरेज करते हुए अभी जो एमओयू किए और जो एक्टिव है और जिसमें हम लोगों ने कोई ना कोई सीढ़ी पार की है, ऐसे एमओयूज की जो संख्या है उसमें से जो बिजली का निर्माण होगा वो है बहत्तर हजार मेगावाट, सेवेंटी टू थाउजेंड मेगावाट बिजली, और हम उसको एक लाख मेगावाट तक ले जाएंगे. और आप जानते हैं पंप स्टोरेज ये बैटरी जैसा है, शुरू करिए और बंद करिए. ग्रिड स्टेबिलाईजेशन के लिए पंप स्टोरेज की सर्वाधिक आवश्यकता है. और मैं दावे के साथ कहता हूं, आने वाले दिनों में, अगले पांच वर्षों में महाराष्ट्र केवल अपनी ग्रिड को स्टेबिलाईज नहीं करेगा, देश की ग्रिड को भी स्टेबिलाईज करने का काम ये हमारे पंप स्टोरेज प्रोजेक्ट्स देश के लिए करेंगे. और मैं ऐसा मानता हूं कि इसमें एक बहुत पहल महाराष्ट्र ने ली है.